सुंदर अशी बाही डिझाईन आज आपण बघणार आहोत. 11 इंच तयार उंची घेतलेली आहे, रुंदी घेतलेली आहे 9.5 इंच. त्यानंतर आपल्याला दंडघेर जे आहे ते 5.5 इंच घेतलेला आहे. या पद्धतीने शिलाई मार्जिन आपल्या आवडीनुसार देऊ शकता. 11 इंच तयार बाही आहे तर शिवून आपल्याला ही 10 इंच तयार होणार आहे. वरती घेतलेला आहे 3.25 इंच आणि खाली घेतलेला आहे मी 3.5 इंच. या पद्धतीने आपल्याला एक इथं बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथलचं सेंटर जे आहे ते 1 ते 1.25 इंच घ्यायचं आहे. 1.5 घेतलं तर खूप मोठं होईल, त्याच्यामुळे 1 इंचापेक्षा किंवा 1.25 इंचापेक्षा जास्त घ्यायचं नाही. तर इथे मी 1 इंच घेतलेला आहे. दोन्हीचं सेंटर काढायचं. तयार बॉक्स उंचीला 5 इंचाचा झालेला आहे. त्याचं सेंटर काढून आपल्याला त्याचा मध्य काढायचा आहे. अशा पद्धतीने सेंटर आपल्याला मिळालेला आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित त्याचा कर्व आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून जी डिझाईन आहे आकर्षक परफेक्ट तर येईलच आणि आकार जो आहे त्याचा व्यवस्थित येणार आहे. आपण याच्यामध्ये कुठेही कॅनव्हासचा वापर केलेला नाहीये. प्लेनच आपण अस्तर आणि जे मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचा पीस व्यवस्थित असा आपण दोन्हीवरतीच आपण तयार करणार आहोत. जर तुमच्याकडे कॅनव्हास पेपर असेल तर नक्की टाकला तरी चालेल, पण शिवण्यासाठी थोडंसं अडचण येते. नवीन असाल तर नका टाकू, शक्यतो असंच प्लेनमध्ये शिवून बघा तर सोपं जाईल तुम्हाला. अशा पद्धतीने याचा आकार जो आहे तो खूप सुंदर आलेला आहे. आता कट करून सुद्धा बघितलेला आहे आपण. आता शिवण्याची पद्धत कशी आहे एकदम सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही जर अगदी नवीन असाल तर तुम्हाला सुद्धा ही बाही डिझाईन खूप सुंदर आणि आकर्षक परफेक्ट अशी येणार आहे. तर इथे टाचण लावून घेतलेले आहे, जेणेकरून जो कपडा आहे ते हलणार नाही, व्यवस्थित असं आपल्याला शिलाई देऊन घेता येणार आहे. या पद्धतीने आता आपल्याला शिलाई सुरू करायची आहे. शिलाई सुरू करत असताना मी टोकापासून सुरू केलेली नाहीये, साईडच्या भागातनं मध्यापासून आपण सुरू केलेली आहे. टोकापासून जर सुरू केली तर वरचा जो कोन आहे ते येणार नाही. ही खूप महत्त्वाची टीप आहे, नक्की फॉलो करावी लागेल तुम्हाला. इथं जर आपण सुरुवातीला शिलाई घेतली असती तर मग आपली शिलाईचा जो आकार आहे व्यवस्थित येत नव्हता, त्यासाठी आपण मध्यातून आपण शिलाई सुरू केलेली आहे. हे खूप महत्त्वाची टीप होती म्हणून तुमच्यासोबत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी ही ब्लाऊजची बाही डिझाईन शिवत असाल तर अगदी तुम्हाला परफेक्ट जमणार आहे, ही माझी 100% गॅरंटी आहे. तर आता सेंटरमधून आपल्याला एक कट देऊन घ्यायचा आहे आणि नंतर अशा पद्धतीने हा जो मधला एक्स्ट्राचा कपडा आहे या पद्धतीने मी जसे व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला जो अस्तर आहे त्यातून उलट करून घेता येईल आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग येईल. थोडेसे कट देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून आकार जो आहे ते परफेक्ट येणार आहे. या पद्धतीने तर पाहू शकता व्यवस्थित असं तुमच्याकडे जर प्रेस असेल तर प्रेस नक्की याच्यावरती फिरवा, जेणेकरून खूप छान फिनिशिंग येते प्रेस सतत जर तुम्ही करत राहिलात तर. या पद्धतीने आता मी फोल्ड करून घेतलेला आहे, उकलून घेतलेला आहे, आतला भाग आतमधून टाकून घेतलेला आहे. अशा पद्धतीने उकलायचे व्यवस्थित. जर तुमच्याकडे प्रेस असेल तर आता सांगितलं यावरती प्रेस फिरवली तर खूपच छान फिनिशिंग येते. अशा पद्धतीने आता मी तर वापरलेली नाहीये, कारण व्हिडिओमध्ये प्रत्येकांनाच हा जो पर्याय आहे करणं शक्य नसतं, कारण वेळ कमी असतो, बऱ्याच जणांना परवडत नाही सारखं सारखं प्रेस करणंसुद्धा. त्याच्यामुळं शेवटी जरी केलं तरी खूप झालं. जर असेल वेळ तर नक्की करा, खूप छान होईल. याच्यावरती प्रेस मारल्याने तुमचंसुद्धा काम खूप सोपं होईल. आता याचा जो खालचा भाग राहिलेला आहे आपल्याला थोडासा कट करायचा आहे. इथे दाबटीपसुद्धा देऊन घेऊ शकता. कोणतीही शिलाई सुरू करताना आपण सेंटरपासून सुरू करतोय, या पद्धतीने सुरुवात करतोय, ते वरच्या सुरुवातीपासून नाही, कारण सेंटरपासून त्याचा आकार जो आहे तो व्यवस्थित टिकून राहतो. म्हणून या पद्धतीने आता शिलाई दाब टीप जी आहे ती देऊन घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला लेस लावायची असेल तर ती सुद्धा लावू शकता. लेस सुद्धा खूप छान दिसते, आकर्षक तर दिसणारच आहे. या पद्धतीने जर लावली तर तुम्ही ही शिलाई आपली पूर्ण झालेली आहे. आता साईडला जे काही कपडा राहिलेला आहे व्यवस्थित असं आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. कशा पद्धतीने आपण शिलाई करतोय ते पहा, म्हणजे लक्षात येईल. तुम्ही नवीन जरी असाल तरी तुम्हाला सहज ही बाही डिझाईन येईल. जर तुम्हाला हा बिझनेस पार्ट टाईम करायचा असेल तर नक्की करू शकता, कारण भरपूर असं यामध्ये इथं आपण व्यवस्थित तुम्हाला दाखवते. एकदा राहिलेला जो कपडा आहे ते व्यवस्थित कट करायचा माझा राहून गेला होता, म्हणून मी डबल उकलून तुम्हाला दाखवते. या पद्धतीने आता हा कपडा कट केलेला आहे, सेंटर काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, कारण आपण फोल्ड करताना जो कपडा आहे तिकडे तिकडे जायला नको. जिथे जिथे आपण सेंटर दिलं होतं बरोबर असे टोकाला टोक आलं की म्हणजे आपला कपडा व्यवस्थित राहणार आहे, बाजूला सरकत नाही. या पद्धतीने आता आपण शिलाई देऊन घ्यायची आहे. जर तुमच्याकडे पार्ट टाईम जर हे काम असेल तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने डिझाईन बनवून सेल करू शकता, कारण खूप छान आणि आकर्षक अशा ह्या डिझाईन होतात. आपल्याला घरबसल्या काहीतरी चार पैसेसुद्धा हातात येतात आणि गिराईक जर कस्टमर जर खूप छान असेल तर त्यांना जर ही डिझाईन आवडली तर परत चार जणांजवळ सांगतात आणि तशा पद्धतीने आपल्याकडं कस्टमरची लाईन लागत असते. या पद्धतीने आता फोल्ड करून घेतलेला आहे. आता नंतर त्याच्यावरती दाबटीप देऊन शिलाई देऊन घ्यायची आहे. शिलाई दिल्यामुळे जी काही फिटिंग आहे ती खूप छान दिसते. जर तुमच्याकडे लेस असेल या पद्धतीने तुम्ही लेससुद्धा लावू शकता. ही आपली जी बाही डिझाईन आहे ती थोडीशी खालून दाबटीप देऊन घ्यायची आहे. वरती मध्ये जे आपण फ्लावर बसवणार आहोत बटरफ्लायसारखा, ते सुद्धा कशा पद्धतीने तयार करायचे तेही पाहणार आहोत. आजूबाजूचा जो काही आपला भाग आहे त्याला व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करायचा आहे, म्हणजे ही आपली परफेक्ट बाही मोजमापायची तयार झालेली आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे ते निघून जाणार आहे, कट करता येणार आहे. एक्स्ट्राचा जो कपडा का अशा पद्धतीने ठेवायचा. अस्तर कट करत असताना काय होतं, मग आपला कपडा जर कमी जास्त झाला तर आपली बाही बिघडू शकते. त्याच्यासाठी आपल्याला शिल्लक कपडा ठेवूनच कधीही बाही कट करायची आहे.
राहिलेला कपडा कट करून घ्यायचा आहे. नक्कीच ही डिझाईन तुम्हाला आवडणारी आहे. घरबसल्या तुम्हालाही चार पैसे कमवायची इच्छा असेल तर अशा पद्धतीने आपल्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ आहेत अवेलेबल. नवीन शिकणाऱ्यांसाठी अगदी तुम्ही घरात बसून शिकू शकता. एवढी सोप्या पद्धतीने मी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असते आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर इथं आपली बाही जवळपास तयार झालेली आहे. आता जे काही आपण डिझाईन करणार आहोत त्याच्यासाठीचा इथं कपडा लागणार आहे. अस्तर घेतलेला आहे आणि मेन कपडासुद्धा घेतलेला आहे. 6 इंच रुंदी घेतलेली आहे, उंची घेतलेली आहे 4.5 इंच. सेम त्याच पद्धतीने अस्तरसुद्धा इथं घेतलेला आहे. दोन्ही बाहीसाठी आपल्याला वेगळ्या वेगळ्या हे कपडा जोडून घ्यायचा आहे. कपडा घेत असताना आपल्याला उलटा ठेवायचा आहे. जे काही मेन अस्तरचं पीस आहे आणि अस्तर आहे आणि पीस आहे ते उलटा ठेवून घ्यायचं आहे, कारण आपण इथं फोल्ड करणार आहोत. त्याच्यामुळे जे कपडा आहे ते कलर चेंज होऊ नये यासाठी मी इथं उलटा ठेवून घेतलेला होता. पाहू शकता आता आपण फोल्ड जे आहे ते उकलून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि इथं बटरफ्लाय आपल्याला बो तयार करायचा आहे बटरफ्लाय. या पद्धतीने आता इथं दाबटीप दिल्यामुळे काय होतं, कपडा जो आहे ते इकडे तिकडे सरकत नाही, हलल्या जात नाही. यासाठी अशा पद्धतीने आपली ही जी बाही डिझाईन आहे एकदम कमी वेळेमध्ये आणि सिंपल अशी तयार होणार आहे. तुम्हाला जर बाहीवरती लेस लावायची असेल ती सुद्धा लावू शकता. आता भरपूर असे जे लेस आहेत ते मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, कमी रेंजमध्ये सुद्धा आहेत आणि जास्त सुद्धा आहेत. त्या पद्धतीने इथं बटरफ्लाय तयार करून घेतलेली आहे मी. गुड्या ज्या आहेत ते तुमच्या हाताने तुम्हाला प्रेस करून व्यवस्थित अशा त्याच्यात गुड्या पाडून घ्यायच्या आहेत. इथं किंवा सुई दोराने तुम्ही शिवून घेऊ शकता किंवा मग अशा पद्धतीने मशीनवरती एक टच मारून घेऊ शकता. मशीनवर मारल्यामुळे काय होतं, बसायला पक्की बसली जाते आणि व्यवस्थित हलली जाणार नाही यासाठी देऊ शकता. त्यानंतर इथे मी एक आधीच बंद तयार करून घेतलेला होता लेस लावण्यासाठी. अशा पद्धतीने त्याला त्याला गोल केलं आणि राहिलेला जो कपडा होता आपला कट केलेला आहे. या पद्धतीने आपली ही जी डिझाईन आहे त्याच्यासाठी ही बटरफ्लाय तयार झालेली आहे. साईडनं आपण इथं दोन्ही साईडला एक एक टाचण लावून घेतलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे टाचण लावायच्या, नंतर आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. या पद्धतीने व्यवस्थित दोन्हीचे सेंटर जे आहे ते एकदम बरोबर आलं पाहिजे, तरच आपली बाही डिझाईन जी आहे ती खूप छान होईल, नाहीतर मग बिघडली जाईल. अशा पद्धतीने सावकाश असं आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. त्याचे जे फ्लावर आहेत बटरफ्लायचे व्यवस्थित यायला पाहिजे घडी जे आहे ते सावकाश अशी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आपली ही झाली तयार बटरफ्लायची बाही डिझाईन तयार. अगदी तुम्ही नवीन जरी असला तरी ही बाही डिझाईन तुमच्यासाठी खूप सोपी आणि व्यवस्थित असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती याच्यातली सांगितलेली आहे. आपल्या चॅनलवरती भरपूर असे स्टेप बाय स्टेप आर्महोल राऊंडचे बाही कटिंगचे व्हिडिओ अवेलेबल आहेत. एकदा नक्की जाऊन तुम्ही नवीन असाल तर चेक करू शकता. जर तुम्हाला नवीन शिकण्याची इच्छा असेल तर नक्की त्याच्यातनं तुम्हाला माहिती भरपूर प्रमाणामध्ये मिळेल. भरपूर स्टेप बाय स्टेप सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकदम सावकाश पद्धतीने यातली माहिती मी तुमच्यासोबत शेअर करत असते.
आशा करते की या व्हिडिओतील माहिती तुम्हाला खूप माहितीपूर्ण वाटली असावी. माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा, म्हणजे यातील माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचली जाईल. अशाच पद्धतीने आपल्या चॅनलवरती भरपूर सारे व्हिडिओ आहेत, एकदा नक्की जाऊन व्हिजिट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.